कागल नगर परिषद प्रशासनानं शहरातील घरकुलांची आज अचानक तपासणी केली. नगरपालिकेनं वितरित केलेल्या घरकुलात गरजू लाभार्थी राहतोय की ते भाड्यानं दिलंय अथवा घरकुलात कोणीच राहत नाही याबाबतची प्रत्यक्ष पाहणी प्रशासनानं नियुक्त केलेल्या पथकानं केली. यावेळी ज्या घरकुलात लाभार्थी राहत नाहीत अशी घरकुलं सील करण्यात आली. भाड्यानं दिलेल्या घरकुलधारकांनाही प्रशासनानं नोटिसा बजावल्या. त्यामुळं घरकुलधारकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. कागल नगर परिषदेच्या माध्यमातून एकात्मिक गृहनिर्माण झोपडपट्टी निर्मूलन प्रकल्पाअंतर्गत शहरात एक हजार दोन घरं मंजूर करण्यात आली आहेत. शाहूनगर, बेघर वसाहत, दावणे गल्ली, गणेशनगर आणि वड्डवाडी गोसावीवाडीत घरकुलांसाठी इमारती उभारण्यात आल्या आहेत. शाहूनगर इथं वीस, गणेशनगरात अठरा तर वड्डवाडीत पाच अशा त्रेचाळीस इमारती बांधल्या आहेत. नगरपालिकेनं घरकुलांचं गरजू लाभार्थ्यांना वाटप केलंय. सुमारे सातशे सहासष्ट घरकुलं वाटप केल्याचं सांगण्यात आलं. शहरात ज्याला राहायला स्वतःचं घर नाही अशा गरजू लाभार्थ्यांना ही घरं देण्यात आली आहेत. तरीही शहरातील काही नागरिकांमधून नगरपालिकेकडे घरकुलाची मागणी केली जात आहे. मागणी करणाऱ्या नागरिकांची संख्या दिवसेंदिवस वाढू लागली आहे. दुसरीकडे नगरपालिकेनं दिलेल्या घरकुलात काही लाभार्थी राहत नसल्याचं नगरपालिका प्रशासनाच्या निदर्शनाला आलं. त्याची सत्यता पडताळण्यासाठी मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी आज नगरपालिकेतील सर्वच अधिकारी, विभाग प्रमुख आणि कर्मचाऱ्यांना कार्यालयात हजर राहण्याच्या सूचना दिल्या. कर्मचाऱ्यांची तेरा पथकं तयार करून त्यांनी चार सुपरवायझरची नियुक्ती केली. त्यानंतर घरकुलात संबंधित लाभार्थी स्वतः राहतो का याची माहिती घेण्याच्या सूचना सर्व पथकांना दिल्या. त्यानुसार चौकशीसाठी पथकं घरकुलात दाखल झाल्यानंतर एकच खळबळ उडाली. यावेळी पथकातील कर्मचाऱ्यांनी घरकुलधारकांची माहिती घेऊन आधार कार्डची तपासणी केली. यावेळी काही घरकुलधारक घरकुलात राहत नसल्याचं तर काहींनी घरकुलं भाड्यानं दिल्याचं पथकाच्या निदर्शनाला आलं. त्यानंतर लाभार्थी राहत नाहीत अशी घरकुलं नगरपालिकेनं सील करत त्यांना नोटिसा दिल्यात, तर भाड्यानं देणाऱ्यांना नोटिसा बजावल्या. घरकुलाचा वापर करत नाहीत अशा लाभार्थ्यांची संख्या निश्चित झाल्यानंतर पुढील कार्यवाही केली जाईल असं मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी स्पष्ट केलं.